तदनंतर श्री रघुपती पुष्पका पूजी अति निभूती, धूप दीपा पंचारती नाना सुगंधी पूजिले.
मग पुष्पकाचा स्वीकार केला प्रभू रामचंद्राने आणि काय केलं, त्याची पूजा करू लागली. पूजाला जेवढं काही साध्याचे दिवा हे ते लावून सर्व करून त्या पुष्पक विमानाची प्रभू रामचंद्र असणारे पूजा करू लागले.
पुष्पका म्हणे श्रीरामा तू आदर्श गती विचर व्योमा, जैसे सिद्ध साधू भक्त परमा आदर्श गती विचरती.
हा, मग त्यावेळेस प्रभू रामचंद्राला पुष्पक म्हणू लागतंय की हे प्रभू रामचंद्रा, हे आदेशावर चालणार असणार विमान आहे, असं तो पुष्पक विमान त्या प्रभू रामचंद्राला बोलू लागला.
तैसी तुवा पुष्पकेची, तैसी तुवा पुष्पकेही स्वइच्छेने विचरावे मही, मी स्मरण करीन जे काळी पाही तेव्हा त्वरिन पयावे.
मग ही पूजा अर्चा पुष्पक विमानाची प्रभू रामचंद्राने केले. मग कुणाकडे आलेलं होतं? रामाकडे आलेलं होतं विमान त्यांच्या सेवेसाठी. रामचंद्राने सांगितलं तसं नाही, हे पुष्पका, तुझी जशी इच्छा असल तुझ्या इच्छेप्रमाणे असणार याच्यामध्ये असणार गमन करायचं, आणि ज्या वेळेस मला अडचण पडल, तुझी गरज पडल, त्यावेळेस मी तुझी इच्छा केली की तू माझ्यापाशी यायचं, असं असणार प्रभू रामचंद्र असणारे त्या विमानाला बोलू लागले.
एकुणी श्रीरामाचे वचन पुष्पक करुणी प्रदक्षिणा, श्रीराम माथा खालवून सुखे गमना करते झाले.
हा, हे प्रभू रामचंद्राचे शब्द ऐकले पुढे पुष्पक विमानाने. पुष्पक विमानाने शब्द ऐकल्याबरोबर त्यालाही आनंद झाला. आपल्याला स्वच्छने फिरायला दिलं, वेळ वेळ पडेल तेव्हा आपण यायचं. मग त्याने असणारा माथा ठेवला, त्या असणाऱ्या पुष्पक विमानाने प्रदक्षिणा घातली आणि प्रदक्षिणा घालून स्व इच्छेने फिरण्यासाठी तो विमान निघण्यास तयार झाला.
ऐसे पुष्पक विमाना कोणा दुःख नेरिता गगना, विचरे पुरे पाटणी आणि उद्यान अदृश्य होऊनी ते काही.
हा, मग असं असणारं पुष्पक विमान असणार स्व इच्छेने आकाशामध्ये फिरू लागलं. त्यानं कोणालाही त्याच्यापासून त्रास झालेला नाही, कोणालाही दुःख झालं नाही, त्या विमानापासून कोणाला काहीच घडलेलं नाही. असं करता करता काही काळ एक बगीचा आली आणि काय झालं?
तव एरीकडे कैकई सुता जित जाम जगन विनविता, स्वामी मी आश्चर्य त्वरयता देखतसे राजेंद्रा.
हा, मग त्या ठिकाणी काय झालं? अचानक असणार एक जमद अग्नी, हे कोणाचा? हा, कैकई स्मरत असणारा जमद अग्नी आणि त्यानं आपल्याकडे बघितलं आणि बघून तिने मला असणार तो विनू लागला, हे प्रभू रामचंद्रा, असं पुष्पक विमान त्या ठिकाणी बोलत आहे.
श्रीराम राज्य महिमान कोणा नाही दुःख दैन्य, कोणा नाही मितुपणा, सुख संपन्न.
हा, या ठिकाणी अयोध्येत असणार हे रामराज्य सुख आनंदात चाललेले, कोणालाही दुःख नाही, कोणाच्या अंतकरणात मीपणा नाही, गर्वपणा नाही, सर्व असणारे एक समाधानी गोडीनं आनंद असणार रामराज्य चालत आहे. असं ते असणार विमान आणि त्या जमदग्नीला सांगत आहे.
कोणा नाही जरीची वार्ता, कोणा नाही हृदय चिंता, कोणा नाही देही कृशता, स्वानंदता पुरा.
या नगरीमध्ये असणार कसल्याच प्रकारचं कोणाला दुःख नाही, अकाती मृत्यू नाही, सर्व असणारे आनंदी आहे, सुख सुख समाधान आहे. कोणी कोणाचा हेवा देवा करीत नाही, कोणी कोणाची निंदा करीत नाही, असं त्या ठिकाणी बोलू लागले.
मृत्यूचे भय नाही कोणासी, राम राज्य करीत जनासी, सुखे स्वानंदे पुरवासी, अहर्निशी राम.
त्या अयोध्ये नगरीमध्ये रामराजामध्ये मृत्यू कसला असतो तोही नाही. सर्व असणारे सुख समाधानाने आनंदाने राहतात आणि रात्र न दिवस त्या प्रभू रामचंद्राचं असणार त्या नगरीमध्ये भजन चालत आहे, असं त्या ठिकाणी बोलू लागले.
राज्य असता सीताकांत, सर्वजण सुखी स्वस्थ.
चला, पुढे वाचत गोविंद नायकोडे.
राज्य करीती आनंद भरिता, पूर्ण मनोरथ सर्वांचे.
हा, मग त्या ठिकाणी असणारे सर्व आनंदित होते. त्या ठिकाणी असताना प्रभू रामचंद्र असणारे राज्य करीत होते, पण त्याच्या राज्यामध्ये सर्व जिकडं पाहावा तिकडं सुख समाधान, कुठेही असणारं दुःख नव्हतं, अशी असणारी अवस्था त्या अयोध्येत होते.
प्रभू.